नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, चला तर आज पुरणाची पोळी करायची आहे. मऊ लुसलुशीत आणि भरभरून पुरण भरलेली एकदम सोपी पद्धत आहे, खूप काही अवघड नाही. तर आपल्याला कणिक किती घ्यायची आहे, पुरण किती घ्यायचं आहे हे सगळं सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जितकं पुरण घेतलेलं आहे ना त्यातला पंचवीस टक्के भाग कणिक घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला खाते वेळेससुद्धा पुरण लागलं पाहिजे. कणिक एकदम कमी घ्यायची आहे. छान अशी गोल पारी केलेली आहे, त्यामध्ये असा मोठा पुरणाचा उंडा भरलेला आहे आणि चाळून चाळून त्याचा उंडा तयार केलेला आहे गोल. आणि वरतून जे उरलेली कणिक आहे ना सगळी काढून टाकलेली आहे. आता दोन्ही बाजूनी कणिक लावून घेतलेली आहे आणि मस्त आता कोळीपाटावर उंडा ठेवून छान अशी हळूवारपणे पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर पुरणपोळी कशी लाटायची बघा, मऊ लुसलुशीत होण्यासाठी पुरणपोळी कशी लाटावी, तर पुरणपोळी दोन्ही बाजूनी लाटायला पाहिजे, म्हणजे एक साईड जाड होत नाही आणि एक साईडचं पातळ होत नाही. त्यामुळे आपल्याला ही किचन टिप्स नक्की वापरायची आहे. ज्यावेळेस आपण पुरणपोळी करतो, साधी पोळी करतो, त्यावेळेस ही किचन टिप्स वापरायचीच आहे. म्हणजे पोळी दोन्ही बाजूनी लाटलीनं पोळी एक साईडला जाड होत नाही आणि एक साईडला पातळ होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत पोळी होते. हे बघा, तवा छान गरम झालेला आहे, पुरणपोळी भाजायला टाकलेली आहे. एक साईड भाजल्याच्या नंतर पलटी करून घेतलेली आहे. मस्त वरतून तेल लावलेली आहे, तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. मग पलटी केलेली आहे, थोडीशी फुटली तरी चालते आणि फुटल्याच्या नंतर थोडीशी फुगत नाही, पण एकदम छान अशा पद्धतीनं केल्यानं छान बॉलसारख्या टमटमीत फुगतात. पाहू शकता मस्त अशी फुगलेली आहे आणि मऊ लुसलुशीत झालेली आहे. एकदम गोड असं पुरण केलेलं आहे आणि अगदी पोळीच्या शेवटच्या काठापर्यंत पुरण आलेलं आहे. कशी वाटते रेसिपी तुम्हाला? ज्या ताईंना, ज्या छोट्या छोट्या मुलींना पुरणपोळी येत नाही त्यांनी अशा पद्धतीने करा, एकदम मऊ लुसलुशीत होते. हल्ली काय होतंय, एक साईडचं पुरण म्हणजे एक साईडचं पीठ जास्त न पातळ होतं आणि एक साईडचं पीठ जास्त न जाड होतं. मग पुरणपोळी खाताना ना पीठ पीठ लागतं आणि जाड पण काताडी लागती. त्यामुळं अशा पद्धतीनं पोळ्या केल्या, दोन्ही साईडनं लाटल्यानं एकदम छान मऊ लुसलुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळतात. अगदी म्हातारे माणसंसुद्धा, दात नसलेली माणसंसुद्धा हिरडीने चावून खाऊ शकतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. Bye bye.